कोबी पाहू शकता मित्रांनो, डॉलर व्हरायटी गेलेली 2.5 रुपये किलो, 250, 250 रुपये क्विंटल, 250 रुपये क्विंटल. 800 ते 1500 रुपयापर्यंत क्विंटल मित्रांनो बीटाचे आजचे बाजारभाव झालेले आहे. 800 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत क्विंटल बीट. तुकडा माल आहे का हो? तुकडा माल आहे का? पंजा माल 2400 रुपये क्विंटल. अच्छा, नवा माल आहे का दादा? 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अद्रक 2400 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा चांगला मोठी साईज माल पाहू शकता. हे गेलेला 3500 रुपये क्विंटल. अद्रक 3500 रुपये क्विंटल. पंजा माल 3255 रुपये क्विंटल. अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत आज? भाव मिरचीचे कुठपर्यंत आहेत भाव? 4000. 3255 रुपये क्विंटल अशा प्रकारची तलवार मिरची. ज्वेलरी मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेला 4000 रुपये क्विंटल. एकदम भारी. भाऊ, मिरचीचा भाव कुठपर्यंत आहे आज? याच्यावरती नाही का भाव? धन्यवाद. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 4000 रुपये. दादा, किती तोडा आहे हा? हा भाऊ, चौथा तोडा आहे. तुमचा काय भाव गेला दादा? 3850 रुपये. वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3800 अशा प्रकारचा माल झालेला आहे वालपापडी. दाखव रे दादू, थांब ना दादू. 4010 रुपये क्विंटल.
34.5, 35, 36, 35.25, 36.5, 60, 65, 36, 70, 37, 37.5, 3, 38, 38.25, 38.5, 55, 38, 60, 65, 38, 70, 75, 38, 80, 49.
घे तुझा आहे तो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वालपापडी. अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो, वालपापडी. काय भाव गेला हा? 44. 4400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
खिरार.
खिरार. कुठं आले? कळवणच्या आत.
माऊली, कोणती व्हेरायटी घेवड्याची?
अशोका.
अशोका.
अशोका आहे, अशोका.
काय भाव गेला आज?
1200 रुपये जाईल हे बाय, 1200 रुपये.
हा, काय हरकत नाही, म्हणजे हलका माल आहे ना बा.
हा, 1200 रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. 1200 रुपये क्विंटल. ओके, चला. 3655 रुपये क्विंटल. घ्या भाऊ. ही व्हेरायटी सांगू शकता? मोरलेडा. 3900 रुपये क्विंटल.
मोर याडा किती, काय भाव आहे?
3900 ना?
किती आहे?
3900. माल बघा ना.
हा, मोर येडा लवचिक राहतो.
हा, काय लेवल निघणार? चला, 4500 रुपये क्विंटल. तीन पोते घेवडा. माऊली, व्हेरायटी कोणती? हा भाऊ, व्हेरायटी कोणती? मोरलेडा. 4000 किती? 500. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकतो मित्रांनो. का शिवला का? 4500 रुपये क्विंटल घेवडा. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो, 500 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत क्विंटल. जसा माल तसे भाव. 4000 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये शेकडा शेपू. 2800 रुपये शेकडा अशा प्रकारचे जास्त वाढलेले शेपू पाहू शकतो मित्रांनो. 2800 रुपये शेकडा शेपू.
चांगला फोटो काढा.
2800 रुपये. तुमचे आहे का हो? पडले 2800 रुपये शेकडा शेपू. लेबल कुठे आहे? द्या माऊली. 3805 रुपये शेकडा मित्रांनो. कोणाचं आहे? तुमचं आहे का? चांगली केली ना, काय टेन्शन घ्यायला, एवढी चांगली केली तर. अशा प्रकारची चायना कोथिंबीर मिळेल मित्रांनो, 1800 रुपये शेकडा. 1800 रुपये शेकडा. 2405 रुपये क्विंटल, 2405 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोथिंबीर 2405 रुपये शेकडा.
2800 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2800 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो 3100 रुपये, 3100 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर गेलेली आहे. 3100 रुपये शेकडा. 3500 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडे 3500 रुपये शेकडा. 4200 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 4200 रुपये शेकडा. आजची कांदापातची आवक पाहू शकता मित्रांनो. आजची कांदापातची आलेली मार्केटमध्ये सायदन कंपनीमध्ये आलेली आवक पाहू शकता. कांदापात 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये शेकडा कांदा, 2000 रुपये शेकडा. 2700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2700 रुपये शेकडा कांदा, 2700. 41, 41 ना, 41 चांगली गेली हा, एकदम भारी. 4100 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. सुपर,
फक्त मामा नको करू त्याच्यात.
एकदम भारी. 4100 रुपये शेकडा.